आपल्या भविष्याबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता सर्वांनाच असते. नुकताच मार्च महिना संपून एप्रिल महिना सुरू होतोय आणि एप्रिल महिना हा मीन राशीच्या मंडळींसाठी नेमका कसा जाणार आहे या संदर्भात माहिती आपण जाणून घेणार आहोत. या राशी संदर्भातली माहिती आपल्याला वर्धा येथील ज्योतिष अभ्यासक तरुण शर्मा यांनी दिली आहे, जाणून घेऊया.
मी आज आपल्याला सांगणार आहे मीन राशीचं एप्रिल महिन्याचं राशीफळ. एप्रिल महिना हा मीन राशीच्या जातकांसाठी मध्यम रूपात फलदायी राहण्याची शक्यता आहे. या महिन्यात सुरुवातीपासूनच काही आव्हानांना आपल्याला सामना करण्याची तयारी आपल्याला ठेवावी लागणार आहे, जे विशेष करून आर्थिक आणि शारीरिक रूपात तसेच निजी जीवनात समोर येऊ शकतात. महिन्याची सुरुवातीमध्ये तुमच्या राशीमध्ये राहू आणि सूर्य ग्रहणाचे योग बनतील, जे तुमचा व्यवहार, तुमचा शारीरिक स्वास्थ्य आणि तुमच्या वैवाहिक जीवनाला नकारात्मक प्रभाव रूपात देतील. द्वादश भावात शनी आणि मंगल च्या दुष्प्रभावाने पीडित होण्याची कारणाने वैवाहिक जीवनात बाधा येऊ शकतात. अर्थात वैवाहिक जीवनामध्ये काही ना काही अडथळे, काही ना काही वादविवाद होण्याची शक्यता पण याच्यामध्ये निर्माण होत आहे. निजी जीवनात समस्यांना जन्म देऊ शकते आणि आर्थिक आव्हानांना कारण बनू शकते. तथापि महिन्याच्या उत्तरार्ध अपेक्षाकृत अनुकूल राहण्याचे तुम्ही या परिस्थितीमध्ये बाहेरही निघू शकता. विद्यार्थ्यांना हा महिना काही कठीण आव्हानांना सामना करावा लागणार आहे आणि जर तुम्ही यासाठी तयार आहात तर यश नक्कीच मिळेल. नोकरी करणाऱ्या जातकांना अनुकूल परिणामांची प्राप्ती होईल. व्यापार करणाऱ्या जातकांना सांभाळून राहावं लागणार आहे. काही आव्हानांची तुम्ही वाट पाहत आहे जी कायद्यांचीही असू शकतात. ठीक आहे. तसंच कौटुंबिक जीवनात काहीतरी तणावानंतर चिंता कमी होईल. विदेशात जाण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते, यामुळे तुम्हाला आनंद होईल. या महिन्यात आपण काय उपाय केले पाहिजे, तर बुधवारी सायंकाळी आपल्याला वेळ काढून काळे तिल हे आपण दान केले पाहिजे. तसेच बुधवारी गणेशजीची आराधना केली पाहिजे. धन्यवाद.
तर मीन राशीच्या मंडळींसाठी 2024 या वर्षातला एप्रिल महिना कसा जाईल या संदर्भात माहिती आपण जाणून घेतली आहे. तसेच एप्रिल महिन्यामध्ये मीन राशीच्या मंडळींनी काळे तीळ दान करायचे आहेत, तसेच श्री गणेशाची उपासना देखील करायची आहे. Amita Shinde, news 18 local, Wardha.